नमस्कार नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
बाबांनो बहिणींनो कसं आहे तुमचं?
आज ताई आमची लय खुशीत आहे बर का.
होय होय दि- दिरानं मस्त देवाला नेऊन आणलं. आता गाडी कुठं नेते तर तीच पता नाही मला तर.
चालली माहेराच्या रस्त्यानं तुझ्या टेन्शन घेऊ नको.
माहेराच्या रस्त्यावर दिसतोय बर का.
हा.
पण अजून तर कुणाचं गाव बी जवळ येईना.
हा, काय करायचं मग आता? आ, जाते ती ग- काय दोन दिवस आहे तर मजेत तर मजा मारून घ्यायची.
मजा मारून घ्यायची बराबर आहे बराबर आहे.
पुन्हा हायच घरी गेलं का आपल्या संग भांडायला?
भांडार हाय घरचं काम आहे हा किसा गरम आहे ते सात
किस्सा गरम आहे तोपर्यंत टेन्शन घ्याय नाही
बाकडा
हजार रुपये बोकडा जात सगळं संपत
गेलं की आता तर दोन अडीच हजार रुपये ह्यालाच गेले.
आता कशाला ताई आता कशाला पैसे मागते?
हा हा
आता देव झाला आता काय माहेर फिरलं तुला पाहिजे तर
आता माहेराला नेतात का दुसरं कुठं नेतात ते माहित पाहिजे ना.
बघू की बघू कुठं जातोय.
सोनवाल्याच पैसे तेवढं भागव आता.
हा आता तुम्ही बागवले की आता मी कुठं बागू?
मग तुझं सात साडेसात हजार.
हा, आता म्हणल्यावर सोन्याचं मी पैसे दिलेले आता कुठलं द्यायचं अजून?
मा मा
ताई टेन्शन घ्यायचं नाही पैसा मागायचा नाही असं आपण त्यांची पुंगी वाजवायची.
हा ते हॉटेल का तिथं हॉटेल दिसतंय जेवाय गेला तेवढं.
लगा लाजा की जरा लाजा जरा.
हॉटेल नका.
भुक्यालोय भाऊजी आम्ही.
हॉटेलातलं नका जीवाला येतोय कसा बसतो या.
ए बाया तुझ्या बसतोय मला भूक लागली या. तुला काय आपलं छोटस पोट या.
मग हे डझन भर केळं घे खा.
केलं नाही ते खा वाटत मला.
मग किलोभर सफरचंद घे.
हा सफरचंद खाईल वाशी एका दुसरं.
सफरचंद लय मागायते.
होय.
हा.
आ, बरे दिसते मागन घे म्हणते दिराचा किस्सा गरम आहे तवर घेऊ दे की मला खाऊ दे.
अगं किस्सा जरी गरम असला नसला आपल्याच घरातलं पैसे जायचं नाही.
जाय रे पण भाऊच्या किस्सा
खाया परत गोड बोला आणि पुन्हा द्या शिवया.
शिव्या देऊन कसं चालेल भाऊजी? तुम्ही घरातलं कारभारी शिव्या दिल्या की दुसऱ्या दिवशी बाजार नाही बसा बोंबलत असं होऊन बसायचं. आणू कशी उड्या मारते बघा.
श्यामापुरचं मामा आहे ग तुम्ही ओळखलंय चांगलं तुम्हाला.
आम्हाला ओळखलंय.
हा आम्ही बी ओळखले तुम्हाला. पण असू द्या कुठं आता भांडणं करताय जाऊ द्या की सुखासुखी मला माहेर आला.
हा
चल की तुला माहेरात सांगतो तुझ्या आई देखत तुला काय असेल ते.
हा माझ्या आई बाप्पाच्या कसं तसं काय म्हण- उतरा बरोबर गाडी उभा करा उतरते माझी मी हितनं जाते चालत नाही ना गावाला.
तुला सांगतोय तिथं गेल्यावर.
कुठे जायचंय ताई का जायचंय
लोटवाडीला लोटवाडीला जाईल लोटवाडीला या.
घे.
हात हे हातात धर मोबाईलच्या हा.
हं.
हे आणि लय येडी आहे बघा आमची
लय आणून वैताग आणलाय वैताग गेली माग आता
हा, बस इथं फोन पाहिजे फोन तुझा थांब देते.
माझा फोन पाहिजे आता तिला मी इथं तुझा धरलाय म्हणून म्हणलं माझा का तुझ्यापाशी द्यावा तर ती घेतली या.
हा. काय करायचं लेकर लय दबाव नाही नाही लावत तर का तिला अशी अशी बोट फिरवाय पाहिजे म्हणते वा.
गाणी लावू नको गाणी. मोबाईल.
हम्म, मोबाईल.
झाला बघा देव देव चांगला झाला हा.
लय भारी झाला देव देव बघा. हे असलं बी लावलंय आम्हाला बघा भारी दिसतंय आता.
बारक्या बारक्या पुरी होते तिथं बघ.
हा.
नको नको म्हणलं आता देवाचा लावला की गुलाल तर पुरी म्हणल्या पैसा नकोच बरं लावा. तसं कसं दिलं सुट होतं दहा रुपये हातात.
मग दिलं दहा रुपये.
आणि एकाला नाही मग सगळ्या लेकरा बाळासनी आम्हाला.
बघा थोडं पाटल्या घातले ते कशा दिसते ते सांगा कमेंट मध्ये.
अगं मी अशा घातलेल्या या. मला वाटत म्हणते माझ्यासारख्या पाटल्या घातल्या नाही तिला पटत नाही माझी चॉईस तिच्या हाताला ती चांगली दिसते माझ्या हाताला ही चांगली दिसते बरोबर आहे का नाही सांगा बरं
आ, नाही काय मग तशा घालतो म्हणलं येगळ्या होत्या तिथं मग येगळं काहीतरी घालूया म्हणलं.
हिच्या वेगळं चांगलं दिसतं हे मला आता दररोज असलं नसलं तर चांगलं दिसणार ना आपल्या आपण ह्याच्यावर घातलं पाहिजे ना मग काय
होय. असं आहे व्हय. बर बर असू दे असू दे. हॉटेल दोस्ती आली बघ दोस्ती करी हॉटेल सगळं. तुला तुला जेवाय बोलवतोय मग.
सगळे सगळे दोस्ती आहे माझी कशाला जेवाय कोण बोलवतय मला आणि का करतय
आणि एक मेन गोष्ट म्हणजे येत येत का नाही आमच्या अनुराधाच्या उलट्या व्हायला लागल्या. मग यांचा मित्र आहे होता डिगनचे तिथं.
हम्म.
मग त्यांनी घालवलं बघा पैसे दिले तेलाला शंभर रुपये त्यांना. आणि त्यांना घालवाय सांगितलं मग सगळीच गेली. कारण प्रवासानं पोरं आजारी पडते ती. मग
अन बापू बी आज आजारी पडायला लागलाय अजून
आणि म्हणलं ताईला बी माहेरात ना आई वडिलांची गाठ भेट करून आणतो. आणि मला पण माझं पण आजोबा आजारी येत तिकडे पण मला पण अं, हे करून आणतो म्हणलं आढळून.
तिकडून बी जाऊन आलो. कारण घरी लय काम आहे अजून
आणि आता हिथनं जर घरी गेलो गुतलं का गुतलंच पुन्हा नाही तिथे हा मग पुन्हा गाडी बोलवा दहा दिवसाने यायची आणि मग पुन्हा हिंडायचं.
उठलंच परत जाणंच नाही आणि येणं बी नाही हम्म
कशाचं काय आणि कशाचं काय मग. म्हणलं ह्यानी म्हणलं चला आज जाऊन तुम्हाला आणतो मुक्कामी का राहायच होईना रातची रात. पर तुम्हाला नेऊन आणतो म्हणलं उशीर का होईना.
नाही आहे बाया मुक्कामी राहायचं लेकर बाळ ही आपली घरी आहे ती.
नाही. पण अंदाज कुठं काय येते काय मग? हा?
बघायच पुढच्या पुढं राव वाटलं राहायचं नाही बी यायचं
ए मुक्कामी राहायचं.
हा.
बर राहावा बायांना राहावा काय आता दिरण जाव राहते मला बी राहावंच लागल
मुक्कामी राहायचं. राहावंच लागेल ना अंदाजच काय? पुन्हा कधी यायचं? बारा आणि एक वाजता येते काय? जाऊस तर आपल्याला सात आठ वाजतेले.
बर बर
मग कवा यायचं पुन्हा माघारी?
नाही नाही मग राहायचं तिथं काय यायचंय मग हे सकाळ सकाळ आपलं उठल्या उठल्या
सकाळ सकाळी यायचं आंघोळ्या कराय घरी यायचं आपल्या.
हम्म आंघोळीला आपल्या आपल्या घरी यायचं
हा. अंदाई
लेकराचे काय नाही बघा अडीचशे तीनशे रुपयाचं खायला दिलंय चपात्या भात हे सगळं आहे जेवण सगळं हाय
घरी आहे स्वयंपाक. हम्म. आम्ही देवाला जायचं म्हणून जरा जास्तच केलं तरी कणिक राहिली बरं का थोडी. आता काय थोडीशी बादच होणार कणिक आता काय करायचं?
हम्म.
चारत्याला शेळ्या बिळ्यास शेळ्यासनी चारत्याला मग आता काय करायचं?
तरी दोन चार चपात्याची असेल ना ग हम्म. लय नाही बर का तीन ते चार चपात्या झाल्या असते ती बी लय उशीर व्हायला लागला खवळायला लागली दोघं भाऊ भाऊ म्हणून घेतलं कस तरी ना आलू पटाक दिसणं
हा. हा. काय करायचं आता? चाललोय आता बघा आज लय दिवसात ना म्हणायच्या
लय दिवसाचं चालले माहेराला आणि ही मामाच्या गावाला.
हम्म. मामाच्या गावाला मामाच्या गावाला काय सुखासुखी नाही चालली मी. आजोबा आजारी आहे तर मी सांगितलंच होतं काल तुम्हाला. आणि त्यांना दवाखान्यात केला होता मी फोन ह्यांनी जायचं म्हणल्यावर परत दवाखान्यात घरी नेलंय वाटतं. आई होती तिथंच आई गेली वाटतं सकाळी.
अं, आजोबांपाशी होती ना दवाखान्यात मग ती पण गेली वाटतं आता. तर काही घरी जायचं मग उभा उभ्या बघायचं राहायचं रातची रात. सकाळी उठून यायचं आपल्या आपल्या संसाराला परपंचाला.
मग
म्हैस एक याय झाली या घरी काय काय कोणाला मग आता घेतनं गेलंय जाऊ जाऊ म्हणून तर म्हैस येईल का धारण हिन. <coughs> टाइम भेटत नाही. काय करायचं?
मग ब- परत म्हैस येली की एका म्हशी एका माणसाला म्हशी दूध रेटर बी नाही काढून देत नाही. आमच्या मसराज नाही दोघाची सवय.
दवाखान्यात आहे तर टेंबुर्णीला टेंबुर्णीत बघून यायचं होतं पुढे जाण्यापेक्षा बरं मी आजारी पडली त्यात.
ही आजारी पडली.
आणि ह्यानी नव्हती पत्यावर.
ह्यांची बोकडी काय होती अजून.
हा.
लय माणसं ही वा. चालू आहे ती माणसं आमच्या घरात.
असं ताया ताया असू दे तुला एका दोन शब्दाला धरती बघ तू काय काय असणार
बाया माझ्या टकुरी तिथे रात्रभर खेळत
लय टकोर खाल्लं तर उतर गाडीत नाटक करू नकोस लय
मग
उतरू का मग?
बाद झाली उगं टकोर दुखा लागले माझं उगं
झालं असलं माहेर बी नाही सासर बी नाही मध्ये उतरायला लागेल बस बा
हा?
उगाच माणसाला उगं थांबवते गाडी ईर्शिवान पडली तेवढी
थांबवली का गाडी? थांबवा थांबवा माझी मोटर हा तुम्हाला काय वाटतं? चालत झालीत ना.
आईला कधी सुधारायचं कोण आणताव?
हम्म, सुधरेल मी.
अहो, तुमच्या दोघापैकी मला वाटतं कोण सुधरत नाही.
तिला बा आय- आता आईकडे गेले तिला सांगतोय कसं आहे ते.
आईच्या तर राहते आपली बी बरं होईल मला
सांग सांगतो की लेकीला बोलायला जरा वळण लावा म्हणतो
हम्म, माझ्या आई बापाला काय सांग म्हण नका.
ए, उगा माणसात हे करू नका
हं. तुमची माया संग नाही माया संगच करा
हं. मग भांडणं भांडणं कसे द्यायचे तूच त्यांना मग ते पैसे द्या पैसे द्या.
अगं पोरे हा तू नवऱ्याचीच कड वाढणार ना तुला जावाची कड येईल का ग बाय?
अन गडाचं नाही ग पण आता आपल्याला नेले आणले कशाला पैशाचा विषय काढायचा आहे?
आता पैशाचा कुठे विषय काढलाय का म्या असू दे की आता संपला पैसा म्हणायचं माहेराला नेऊन आणलं तेच बरं झालं.
मग ते ना ते भांडणं हम्म.
तर कवा जायचं होतं माहेराला?
हा.
असं म्हणलं झालं. काय टेन्शन नाही आता काय बोलत नाही पण आता पुढची बोकडं काय ऐकून देत नाही हे हाय माझ्याकडं.
नाही बर बर.
हम्म.
बोंबल.
का बोंबलो? खा खा.
बक बोकडं बोकडं करून का पैसा पैसा करून सांगा.
आता सगळंच करून बोंबल तर माझ्या रुपडे बी हातात येत नाही.
तुम तुमचं लग्न देवाच्या दारात गेलं तरी तुमचं पटेना. काय करावा तुम्ही? संग मला वाटतंय आपलं जाय मिळतंय पण आपलं गप बसायचंय. संग न्यायच्या लायकीच नाही दोघं बी तुम्ही.
होय मग तू एकटी जात जा बाया. आम्हाला नेत जाऊ नकोस. आणि तिथं ओळखणारीच माणसं मला म्हणते ते, जरा आव कमी आवाजात बोला जा.
काय नाही.
एवढा आवाज मोठा आहे का? लय भांडणं करते म्हणते ती मला माझे तोंड दिसतंय बाया जिथं तिथं.
भांड भांडणं दिसते ती ही आडवं चालणारीच नाही का म्हणायचं नाही त्यांना गप बसते या
आ, काय करू आता गप बसली लय माणसं होती.
लय माणसं जर का तुला बडवत होती काय ती?
बडवत होती कशाला? लय ओळखलं बघा मला लय भारी वाटलं बघा मित्रांनो चला बाय देवाला जातो काय आता देवावर जाऊन आलोय माहेराला चाललोय.
हा. हा. देवाला जाऊन आलो आता.